नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी अर्ज माघारी घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. दुपारपर्यंत लढतींचं चित्र स्पष्ट होणार. बंडखोरांची मनधरणी, नाराजी दूर करण्याचा राजकीय नेत्यांकडून प्रयत्न. ठाकरे बंधूंसोबतच्या युतीवर शरद पवार सकारात्मक. काँग्रेस शिष्टमंडळाकडून सुद्धा पवारांची भेट घेत आघाडीसाठी इच्छा व्यक्त. मनपा निवडणुकीत युती आघाडीबाबत पवारांच्या भूमिकेकडे आता लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची वर्षा गायकवाडांसोबत चर्चा. काँग्रेसला सोबत घेऊन महाविकास आघाडी कायम ठेवण्यावर ठाकरे सेना ठाम, तर फाटाफूट झाली तर दोघांनाही तोटा होईल, ठाकरे सेनेची भूमिका, सूत्रांची माहिती. मुंबई महापालिका महाविकास आघाडी म्हणून लढली पाहिजे, शरद पवारांचं मत. तर मतचोरी आणि यादीच्या घोळासंदर्भात एकत्रित सत्याचा मोर्चा, मग निवडणूक वेगळी का लढायची, पवारांचा सवाल, सूत्रांची माहिती. शिंदेंच्या नाराजीनंतर सुद्धा केंद्रीय नेतृत्व महाराष्ट्र भाजपच्या पाठीशी, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा, महायुतीच्या नाराजी नाट्यानंतर केंद्रीय नेतृत्वाच्या सूचना, सूत्रांची माहिती. चिमुकलीवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणी आज मालेगाव बंदची हाक. कडकडीत बंद पाळत अत्याचार प्रकरणाचा निषेध व्यक्त केला जाणार. पार्थ पवारांचं पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीची आर्थिक गुन्हे शाखेकडून सहा तास चौकशी, तर पॉवर ऑफ अटर्नी देणाऱ्या दोनशे पंच्याहत्तर जणांचीही आज चौकशी होणार. नाशिक सिन्नर एसटी अपघात प्रकरणी चौघांचं निलंबन. लॉगबुकमध्ये बसचा ब्रेक फेल झाल्याची नोंद असताना सुद्धा कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष. एसटी थेट यावेळी स्थानकाच्या मध्ये घुसली, यामध्ये एका मुलाचा मृत्यू झाला होता. टक्केवारी मिळत नसल्यामुळे सोलापुरात डीपीडीसीचा निधी थांबवला. खासदार प्रणिती शिंदेंचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप. तर खासदार झाल्यापासून तुम्ही किती निधी दिला, भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचं प्रत्युत्तर. लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार, पैसेही वसूल केले जाणार. केवायसी नंतर सगळं सत्य समोर.